दुकानदाराला लुटणाऱ्या तोतया पोलिसाला कोळसेवाडी पोलिसांनी केली अटक, दुसऱ्या साथीदाराचा शोध सुरू. पोलीस असल्याचे सांगत दुकानदारांना लुटणाऱ्या तोतया पोलिसाला कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. नितीन बोराडे असे या तोतया पोलिसाचे नाव आहे. पोलीस त्याचा साथीदार गणेश पुजारी याचा शोध घेत आहेत. गणेश पुजारी हा आधी दुकानदाराला फोन करायचा की मी पोलीस निरीक्षक बोलतो आहे आणि त्यानंतर त्याला जी वस्तू हवी आहे ती मागायचा. त्यानंतर नितीन बोराडे हा त्या दुकानात पोहोचायचा, त्यानंतर ती वस्तू घ्यायचा. नितीन बोराडे हा उच्च शिक्षित आहे, पण बेरोजगार असल्यामुळे त्याच्याकडे काही काम नसल्याने त्याने मित्रासोबत तोतया पोलिसाचे काम करून लोकांना गंडा घातला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांना मिळाली.
रेखा मेडिकल स्टोअर याचे मालक महेंद्र सिंग यांच्याकडे एक व्यक्ती आला आणि त्यांनी सांगितलं की मला जाधव पोलीस निरीक्षक साहेबांनी पाठवलं आहे मेडिकल घ्यायला, आणि जाधव पोलीस निरीक्षक यांचा ऑलरेडी फोन आल्याचं मेडिकलनं मेडिकलवाल्याला माहिती होतं. मग त्याने मेडिकल स्टोअरवरून जे काही सामान मागितलं होतं ते जवळपास साडेचार पाच हजाराचं सामान त्या संबंधित माणसाला दिलं आणि जेव्हा पैशाबद्दल विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की पोलीस निरीक्षक निरीक्षक साहेबांना तुम्ही पैसे मागता का? आणि त्यांनी जो फोन करणारा होता त्यांनी स्वतःच्या स्टेटसला पोलिसाचा युनिफॉर्म, स्टार, कॅप असं लावलेलं होतं, जेणेकरून आपण पोलीस आहो आहे हे दाखवता यावं. असा तोतयागिरी करणारा त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे. आज त्याची दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे. याबरोबरच आणखीन एक आरोपी असून त्याचे नाव गणेश पुजारी असे आहे आणि हा आरोपी अद्याप फरार आहे. तोतयागिरी करून, फसवणूक करून सामानाची लूट करणारे दोघांच्याही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.